खांडबारा डोगेगाव मार्गे गुजरात राज्यात अवैधरित्या देशी विदेशी दारूची होणारी वाहतूक विसरवाडी पोलिसांनी रोखली. या कारवाईत 1,80,000ची दारू व 9 लाखांचे वाहन असा एकूण 10,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मारुती ब्रेझा वाहन क्रमांक GJ 26 AB 8405 वाहनात 05 वाहनात गुजरात राज्यात बेकायदेशीरपणे देशी विदेशी दारूची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पथक तयार करून खांडबारा डोगेगाव रस्त्यावर सापळा लावून धरला असता रस्त्यावर पोलीस असल्याचे पाहून वाहनचालक वाहन सोडून पळून गेला. वाहनाची तपासणी केली असता वाहनात देशी दारू, सुगंधी संत्रा देशी दारू, टॅगो पंच, McDowell's whisky number 1, DSP black whisky नावाच्या देशी विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. एकूण 1,80,000 रुपये किमतीची मद्य, 9 लाखांचे वाहन असा एकूण 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हेड कॉन्स्टेबल दिनेश चित्ते, अनिल राठोड, लिनेश पाडवी, गिरीश सांगळे, संतोष राठोड, पोलीस वाहन चालक मनोहर बोरसे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.